अवकाळी पावसाचा तडाखा आणि विजेच्या धक्क्याने दोन बैलांचा मृत्यू. सात मे दोन हजार पंचवीस रोजी हवामान विभागाने जाहीर केलेल्या येलो अलर्टनंतर दुपारी जोरदार वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाने जिल्ह्यात हाहाकार माजवला. यामध्ये दाभोण सागदेवपाडा येथील दोन शेतकऱ्यांचे बैल विजेच्या धक्क्याने जागीच ठार झाले. काशीराम धर्मा धांगडा आणि बाबल्या महाद्या दौडा हे दोघे शेतकरी आपल्या बैलांना शेजारील शेतात चारा खाण्यासाठी नेहमीप्रमाणे सोडून दिले होते. दुपारी अचानक पावसाचा जोर वाढल्याने बैलांनी झाडाच्या आडोशाला आसरा घेतला होता. मात्र दुर्दैवाने त्याच झाडावर वीज कोसळून दोन्ही बैल जागीच मृत्युमुखी पडले. खरं म्हणजे या शेतकऱ्यांची उपजीविका प्रामुख्याने या बैलावर अवलंबून होती. एकाच वेळी दोन्ही बैलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आर्थिक गणित कोलमडले असून कुटुंब मोठ्या संकटात सापडले आहे. या घटनेनंतर पीडित शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली गेली आहे.